बाप सोडून गेल्यावर घरातील शांतता बदलून जाते. भिंती तशाच असतात, पण त्या आधार हरवल्यासारख्या वाटतात. आईचं हसू कमी होतं आणि जबाबदाऱ्यांचं ओझं अचानक खूप जड होतं. आधी ज्यांच्या सावलीत आपण मोकळे श्वास घ्यायचो, तोच आधार निघून गेल्यावर आयुष्य थेट समोर उभं राहतं. बाप गेल्यावर कळतं की त्याचा रागही प्रेमाचा भाग होता. त्याची शिस्त, त्याची कडक नजर, त्याचे बोललेले शब्द सगळेच आठवायला लागतात. घरात पुरुष असणं म्हणजे फक्त कमवणारा माणूस नसतो, तर भिंतीला थोपवणारी ढाल असते. तो गेल्यावर लहानपण एकदम संपतं आणि जबाबदारी अचानक मोठी होते. कुणाला सांगता येत नाही, पण मन रोज त्याच्याशी बोलत असतं. सल्ला हवा असतो, पण फोन उचलायला कोणीच नसतं. बाप सोडून गेल्यावर माणूस बाहेरून मजबूत होतो, पण आतून कायम थोडासा पोकळ राहतो. आयुष्य पुढं चालू राहतं, पण बापाची जागा मात्र कधीच भरून निघत नाही. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.